तर हे स्वच्छ भारत अभियान काय आहे हे आधी सर्वात आपण लक्षात घेऊ. भारत स्वच्छ असावा हे महात्मा गांधीजींचं स्वप्न होतं. कारण महात्मा गांधीजींनी राजकारणासोबत काही विधायक कामं त्यांनी केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्वच्छतेला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलं होतं. वैयक्तिक जीवनामध्ये ते कसोशीने स्वच्छता पाळत असे किंवा ज्या ठिकाणी राहत असे त्या ठिकाणी ते सातत्याने स्वच्छतेचे धडे आहे हे देत असत. परंतु देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या प्रश्नाकडे कुणाचंही लक्ष गेलं नाही. आपण काय करत राहिलो, विकास करत राहिलो, पण आपल्या दृष्टीने स्वच्छता ही फारशी महत्त्वाची राहिली नाही. कारण जगातले जर इतर देश तुम्ही पाहिले, टी व्हीमध्ये पाहता वगैरे पाहता, इंग्लंड पाहता, अमेरिका पाहता किंवा वेगवेगळे देश पाहता, कसे चकाचक असतात. तिथल्या रेल्वे कशा आहेत, बसेस कसे आहे, रोड कसं आहे, सार्वजनिक ठिकाणं कशी आहेत. ते उलट आपल्याकडे आपण जेव्हा पाहतो तर आपल्याकडे बसेस कशा आहेत. तुम्ही आम्ही सर्वजण कॉलेजमध्ये येणाऱ्या पोरी आहेत, अपडाऊन करणाऱ्या आहेत, काय बसेसची हालत आहे, शाळा महाविद्यालयाची काय हालत आहे, आपल्या गावाची हालत त्या मानाने चांगली आहे. Shirpur जरा स्वच्छ गाव आहे, सुंदर गाव आहे. बाकीच्या गावांची परिस्थिती काय आहे? तर मोठ्या प्रमाणावर आपल्या देशामध्ये स्वच्छतेचा अभाव आहे, सार्वजनिक ठिकाणी, वैयक्तिक ठिकाणी. हा, ज्याचं त्याचं घर स्वच्छ आहे म्हणायला गेलं तर स्वच्छता कुठं आहे, तर आपल्या घरापुरती, आपल्या अंगणापुरती स्वच्छता आहे. पण नुसती घरापुरती अंगणापुरती स्वच्छता राहून चालेल का? तर आपल्या देशातली जी सार्वजनिक ठिकाणं आहे, कारण विदेशातले लोक कुठे येतात, आपलं घर पाहायला येतात का? आपलं घर पाहायला येत नाही ते. आपल्या देशामधल्या वास्तू पाहायला येतात, ताजमहल पाहायला येतील, बीबी का मकबरा पाहायला येतील, वेरूळ अजिंठा पाहायला येतील. पण या ठिकाणी स्वच्छता आहे का? तुम्ही गेलेला असाल, वेरूळ अजिंठा जवळच आहे, फार लांब नाही. तर प्लॅस्टिकच्या बाटल्या पडलेल्या राहतात, पिशव्या पडलेल्या राहतात. काही काही कलाकार ज्यांना नाव लिहिण्याची खूप हौस असते, कुठेही नावं लिहितात, बसवर नावं लिहितात. ते वेरूळ अजिंठ्याला तुम्ही लेण्यांमध्ये घ्या तर काही काही लोकांनी कर्कटकवर नावं कोरलेली आहे. अरे ज्यांनी बनवलं त्यांनी आपलं नाव लिहिलेलं नाही आणि तुम्ही नाव लिहून तुमचे नाव कोण वाचणार आहे? म्हणजे सार्वजनिक ठिकाणी विद्रूप करणं हे आपल्याकडची कल्चर आहे. या संदर्भात एक जाहिरात पण आली होती, आमिर खानची एक जाहिरात आली असेल, तुम्ही टी व्हीवर कुठंतरी पाहिली असेल की रोडवर आपण चालतो, ते रॅपरमध्ये खातो आणि तेच रॅपर आपण रोडवर टाकतो. तर आपल्याला स्वच्छता राखण्याबद्दलच्या आपल्या सवयी ज्या आहेत त्या योग्य नाहीत. याचा परिणाम असा झालेला आहे की आपला देश स्वच्छ नाही. वैयक्तिक आपलं लाईफ जरी स्वच्छ असलं तरी सार्वजनिक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता आहे. या सर्वांचा विचार करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी स्वच्छता अभियान सुरू केलं. याच्या आधी या अभियानाचं नाव काय होतं? निर्मल भारत अभियान. दोन हजार चौदाच्या आधी जे अभियान होतं त्या अभियानाचं नाव होतं निर्मल भारत अभियान. त्याच अभियानाची पुनर्रचना करून दोन ऑक्टोबर दोन हजार चौदाला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे जो राजघाट आहे, जिथं महात्मा गांधीजींची समाधी आहे, या राजघाटवर स्वतः स्वच्छता करून स्वतः स्वच्छता करून या अभियानाची सुरुवात जी आहे ती अभियानाची सुरुवात केलेली आहे. या अभियानाचं ध्येय काय होतं सुरुवातीला की दोन हजार एकोणावीस पर्यंत, कारण दोन ऑक्टोबर दोन हजार एकोणावीसला महात्मा गांधीजींची दीडशेवी जयंती आहे. या दीडशेव्या जयंतीपर्यंत भारत स्वच्छ करायचा असं त्यांचं स्वप्न होतं पाच वर्षामध्ये. म्हणजे चौदाला हे अभियान सुरू झालं आणि दोन हजार एकोणावीस पर्यंत भारत स्वच्छ करायचा, पण पाच वर्षामध्ये हे अभियान पूर्ण झालं नाही. म्हणून स्वच्छता अभियान पार्ट टू एकोणावीसला सुरू करण्यात आला आणि तो आजपर्यंत चोवीस पर्यंत सुरू आहे. तर हे जे स्वच्छता अभियान आहे या अभियानाचा मुख्य उद्देश काय, तर भारतामधले चार हजार प्लेसेस जे आहेत, जे सार्वजनिक ठिकाणं आहेत, जिथं रस्ते आहेत, चौक आहेत, ऐतिहासिक स्थळं आहेत, तर हे चार हजार ठिकाणं स्वच्छ करायची. कारण भारताला भेट देणारे बहुसंख्य विदेशी पर्यटक या ठिकाणी येतात, याच्यामधल्या अनेक गोष्टी युनेस्कोमध्ये आहेत. मग हे स्वच्छ करायचं, तर हे स्वच्छ कोण करेल? सरकार करेल का? आपली जनरली मानसिकता काय असते की स्वच्छता आपलं काम आहे, हे कोणाचं काम आहे? शाळेमध्ये शिपाई लावलेला आहे त्याचं आहे, नगरपालिकेने जो भंगी लावलेला आहे त्याचं आहे. आपला काय स्वच्छतेचे संबंध? आपला संबंध असेल तर काय कचरा करण्याशी आहे.
स्वच्छतेशी आपलं काही देणं घेणं नाही, पण हे जे अभियान आहे या अभियानाचा मुख्य उद्देश असा आहे की या अभियानामध्ये लोकांना जोडायचं आहे. मग या अभियानाची सुरुवात कशी करायची आहे, तर सर्वात पहिले या अभियानाला आपण जॉईन व्हायचं. स्वच्छता भारत स्वच्छ भारत अभियानाचा उद्देश काय की या अभियानामध्ये सुरुवातीला आपण जॉईन व्हायचं आणि आपण स्वच्छता करायची आहे. आणि जे आपण काम करणार ते काम आपल्यापुरतं मर्यादित ठेवायचं नाही, तर आपण काय करायचं की आपण नऊ लोकांना जोडायचं. म्हणजे नुसतं आपण काम करायचं नाही, तर आपल्यासोबत आपले मित्र असतील, मैत्रिणी असतील, त्या नऊ लोकांना जोडायचं, अशी साखळी तयार करायची. ही जी साखळी आहे ही साखळी तयार करायची आणि अशा साखळीच्या माध्यमातून संपूर्ण देश पातळीवर हे अभियान फैलवायचं. हे पहिलं काम आहे. दुसरं काम आहे की स्वच्छता किती वेळ करायची आहे, तर या अभियानामध्ये असं म्हटलेलं आहे की कमीत कमी वर्षामधून प्रत्येकाने स्वच्छतेसाठी शंभर तास देणं गरजेचं आहे. हे जे स्वच्छता अभियान आहे या स्वच्छता अभियानामध्ये देशाच्या स्वच्छतेसाठी तुम्ही शंभर तास दिले पाहिजे असं सरकारच्या अभियानामध्ये अपेक्षित केलं गेलं आहे. त्यानंतर या अभियानामध्ये हे जे अभियान आहे या अभियानामध्ये सर्व सरकारी कार्यालय, सर्व शाळा, निम सरकारी कार्यालय यांना जोडण्याचं अभियान जे आहे ते जोडण्याचं अभियान या ठिकाणी करण्यात आलं. तसंच हे अभियान लोकप्रिय व्हावं म्हणून मोठे मोठे जे सेलिब्रिटीज आहेत, विराट कोहली आहे, महेंद्रसिंग धोनी आहे, बाबा रामदेव आहे, सचिन तेंडुलकर आहे, प्रियंका चोपडा आहे किंवा तारक मेहताची जी टीम आहे, तर अशा अकरा लोक अशा अकरा लोकांना, सलमान खान आहे, तर अशा अकरा सेलिब्रिटी लोकांना या अभियानामध्ये जोडण्यात आलं आणि या अकरा लोकांनी ठिकठिकाणी स्वच्छता जी आहे ती स्वच्छता केली, त्या संदर्भातले व्हिडिओ अपलोड केले, त्या संदर्भातले फोटो अपलोड केले, जेणेकरून या सेलिब्रिटी जे लोक आहेत, मोठे जे लोक आहेत, त्यांचा आदर्श लक्षात घेऊन आदर्श लक्षात घेऊन बाकीचे लोक देखील अभियानामध्ये सहभागी होतील, हा त्यामागचा उद्देश आहे. तसंच या अभियानासाठी काही सेलिब्रिटींना ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमले होतं. कपिल शर्मा आहे, महेंद्रसिंग धोनी आहे, विराट कोहली आहे, हे स्वच्छ भारत अभियानाचे ब्रँड अँबॅसेडर आहे. हे सातत्याने स्वच्छ भारत अभियानाचं महत्त्व जे आहे ते लोकांना पटवून देतील या दृष्टिकोनातून त्यांना ब्रँड अँबॅसेडर असं केलेलं आहे. तसंच माय क्लीन इंडिया नावाचा एक हॅशटॅग तयार करण्यात आला की जेणेकरून जी तरुण पिढी आहे, कारण तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर सोशल मीडिया जो आहे तो सोशल मीडियाचा वापर करतं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून हा जो हॅशटॅग आहे तो मोठ्या प्रमाणावर व्हायरल करण्यात आला. याच्या मागचा मुख्य उद्देश जो आहे तो मुख्य उद्देश हा होता की मोठ्या संख्येने, कारण स्वच्छता करणं सरकारच्या आवाक्या पलीकडचं काम आहे आणि जर हे काम सरकारच्या आवाक्या पलीकडचं असेल तर याच्यासाठी जनसहभाग जो आहे तो जनसहभाग कसा निर्माण करता येईल याच्यासाठी हा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. तर या पद्धतीची ही जी योजना आहे या योजनेचं प्रारूप मी तुम्हाला सांगितलं. आता स्वच्छतेचा जो प्रश्न आहे ना तो आपल्याला वैयक्तिक वाटतो. मुळात स्वच्छतेचा प्रश्न हा वैयक्तिक नाही. स्वच्छतेचा प्रश्न हा शारीरिक, मानसिक आणि सामाजिक या तिन्ही पातळीवरून त्यांचा विचार करावा लागतो. आता पहिल्या पातळीवरून आपण विचार करू शारीरिक दृष्टिकोनातून स्वच्छता कशी महत्वाची. तर दोन हजार चौदा मध्ये दोन हजार अकराला आपली जनगणना झाली आणि दोन हजार चौदा मध्ये जेव्हा नॅशनल सर्वे एजन्सी आहे आपल्या देशामधली, या सर्वे एजन्सीने जेव्हा सर्वे केला त्यावेळी त्यांना दिसून आलं की भारतातल्या ग्रामीण भागामध्ये फक्त चाळीस टक्के कुटुंब जे आहेत या चाळीस टक्के कुटुंबाकडे वैयक्तिक शौचालय आहेत. म्हणजे याचा अर्थ ग्रामीण भागामध्ये आजही साठ टक्के जे कुटुंब आहेत यांच्याकडे शौचालय नाही. आणि मग ज्या कुटुंब तर या कुटुंबातले सदस्य त्याला जातात. विशेषतः पुरुष मंडळी जी आहे त्यांना याच्या काही विशेष प्रॉब्लेम नसतो, पण याची शारीरिक दृष्टिकोनातून सर्वात कुचंबना जास्त होते ती म्हणजे ग्रामीण भागातल्या महिलांची. कारण दिवसामध्ये दिवसाच्या परिस्थितीमध्ये त्यांना उघड्यावर शौचाला जाणे शक्य नसते. मग याचा परिणाम काय होतो? तर याचा परिणाम असा होतो की कमी अन्न खाणं, स्वच्छ दाबून धरणं, असे अनेक प्रॉब्लेम क्रिएट होतात की ज्या प्रॉब्लेमचा ग्रामीण भागाच्या महिलांच्या आरोग्यावर अनेक घातक परिणाम होतो. म्हणून सरकारने आता हागणदारी मुक्त गाव ही योजना आणली आहे. या योजनेचा उद्देश असा आहे की मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातल्या स्त्रियांची स्वच्छालय नसल्यामुळे कुचंबना होते. म्हणून आपल्याकडे एक पिक्चर निघाला होता, टॉयलेट एक प्रेम कथा.
किती छोटा विषय आहे हा. पिक्चर म्हणजे एक रिअल स्टोरी आहे. हा पिक्चर नंतर जन्माला आला. राजस्थानमध्ये एक मुलगी होती, ती पोस्टमन झाली. पोस्टमन होती ती मुलगी, शहरात राहणारी होती, पण तिचं लग्न खेड्यामध्ये झालं. पोस्टमन होती ती, खेड्यामध्ये तिचं लग्न झालं. ती ज्यावेळी खेड्यामध्ये गेली लग्न होऊन, तेव्हा तिला दिसलं की त्या ज्या घरी लग्न झालंय त्या घरी शौचालय नाही. तर शौचालय नसल्या कारणाने ती नवऱ्याला सोडून निघून गेली आणि नवऱ्याला तिने अट टाकली की जोपर्यंत घरी शौचालय बांधत नाही तो मग तोपर्यंत मी घरी येणार नाही. ही रिअल स्टोरी आहे. मग ही स्टोरी नंतर चित्रपटामध्ये कन्वर्ट झालेली आहे. कारण यू पी सारख्या, बिहारसारख्या किंवा उत्तर प्रदेशसारख्या राज्यामध्ये अनेकदा बाहेर शौचाला जाणाऱ्या स्त्रियांवर विनयभंग झालेले आहेत, अत्याचार झालेत, बलात्कारासारख्या घटनासुद्धा घडलेल्या आहेत. याची असंख्य उदाहरणं त्या राज्यांमध्ये घडलेली आहेत. म्हणून ग्रामीण भागातल्या स्त्रियांच्या आरोग्याशी निगडीत असलेला हा इश्यू आहे. म्हणून आपल्या देशामध्ये स्वच्छता अभियानाच्या जोडीला हागणदारी मुक्त गाव योजना ही आणली गेली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून जर तुम्हाला वैयक्तिक शौचालय बांधायचं असेल तर बारा हजार रुपये सरकारकडून अनुदान दिलं जातं. आणि या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की प्रत्येक घरामध्ये शौचालय निर्माण व्हावं, की जेणेकरून ग्रामीण भागामध्ये जो अस्वच्छतेचा प्रश्न आहे तो मार्गी लावता येईल. कारण उघड्यावर स्वच्छाला जाण्यामुळे जाण्यामुळे स्वच्छतेमध्ये जे जीवाणू असतात ते मातीमध्ये मिसळतात, हवेमध्ये मिसळतात. आणि बऱ्याच ठिकाणी असं आढळून आलेलं आहे की ज्या ठिकाणी उघड्यावर स्वच्छाला स्त्रिया किंवा पुरुष जातात तर त्या जागा पाणवठ्याच्या जागा असतात. म्हणजे एक तर नाले असते किंवा नदी असते, ज्या ठिकाणी पाणी असतं अशाच ठिकाणी जात असतात. आणि गावाच्या पाणी पुरवठा त्याच भागातून होत असतो, नद्यांमधून, नाल्यांमधून. अशा भागामध्ये म्हणजे विष्ठेमधले जे जीवाणू असतात, विषाणू असतात, ते पाण्यामध्ये मिसळतात, मातीमध्ये मिसळतात, हवेमध्ये मिसळतात आणि ते परत पर्यावरणाला दूषित करतात. या दृष्टिकोनातून स्वच्छतेचा प्रश्न हा फक्त वैयक्तिक नाही, हा शारीरिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणजे आरोग्याशी निगडीत असलेला प्रश्न आहे. म्हणून सर्वांचं आरोग्य सुदृढ राहावं, चांगलं राहावं या दृष्टिकोनातून देखील हा स्वच्छतेचा मुद्दा मोठ्या प्रकर्षाने अनेक ठिकाणी जे आहे तो अनेक ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. एन एस एसमध्ये देखील तुम्ही एन एस एसचे स्वयंसेवक आहेत, तर एन एस एसमध्ये देखील सुरुवातीपासूनच स्वच्छतेला अत्यंत महत्त्वाचं स्थान जे आहे ते महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. त्यानंतर पंतप्रधानांनी एका भाषणामध्ये असं म्हटलेलं आहे की स्वच्छतेमुळे म्हणजे शौचालय नसल्यामुळे अनेक मुलींना शाळा देखील सोडाव्या लागल्या असं त्यांचे म्हणणं आहे. कारण अनेक ग्रामीण भागातल्या जर शाळा पाहिल्या तर आपल्याला त्या शाळेंमध्ये स्वच्छतागृहच दिसणार नाही. प्राथमिक शाळा बघा, हायस्कूल बघा, कारण आपल्याला त्याची गरजच वाटत नाही. आत्ता आत्ता काही काही शाळा ज्या आहेत त्या काही काही शाळांमध्ये सोय झाले, किंवा तुम्ही ज्या गावामध्ये राहतात त्या गावांमध्ये पुरुषांसाठी स्वच्छतागृह काही ठिकाणी आहे, महिलांसाठी बिलकुल नाही. मोठ्या शहरामध्ये जरी गेला तरी मोठ्या शहरामध्ये महिलांची स्वच्छतागृहांची ज्या प्रमाणात संख्या असायला पाहिजे त्या प्रमाणात ती संख्या नाही. कारण तो प्रश्न आपल्याला आजही गरजेचा वाटत नाही किंवा महत्त्वाचा वाटत नाही. आपल्याला तुम्ही विदेशामध्ये जर कधी गेलात तर या ठिकठिकाणी अशा सोयी ज्या आहेत त्या सोयी दिसून येतात. आपल्याकडे अशा प्रकारच्या सोयी दिसूनच येत नाही. तर आपल्याला हा जो प्रश्न आहे हा महत्त्वाचा वाटत नाही, परंतु हा प्रश्न आपल्या आरोग्याशी संबंधित आहे, आपल्या मानसिकतेशी संबंधित आहे. स्वच्छता अभियानाचा दुसरा हेतू आहे कचऱ्याचं कचरा मुक्त भारत. स्वच्छता अभियान जो आहे त्याचा दुसरा महत्त्वाचा पैलू आहे तो म्हणजे कचरा मुक्त भारत. आता शिरपूरमध्ये राहणाऱ्या काही विद्यार्थिनी असतील तर शिरपूरमध्ये नगरपालिकेतर्फे कचरा संकलन केला जातो. तर आपल्याला दोन बादल्या दिल्या आहेत. कचरा संकलन करण्यासाठी दोन बादल्या दिलेल्या आहेत. एक रेड कलरची बादली दिली आहे, एक ग्रीन कलरची बादली दिली आहे. तर या दोन बादल्या देण्यामागचा उद्देश काय की ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा द्यावा. पण आपण इतके हुशार आहेत की एकच बादली वापरतो, त्याच बादलीमध्ये ओला पण टाकतो, सुका पण टाकतो. तर या बादल्या देण्यामागचा उद्देश असा आहे की ओला जो कचरा असतो या ओल्या कचऱ्यापासून खत तयार करता येते. म्हणून ओला कचरा वेगळा दिला तर ओला कचऱ्याचा खत म्हणून रूपांतर करता येईल. आणि दुसरा महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की कोरडा जो कचरा आहे या कोरड्या कचऱ्याचं वर्गीकरण करता येतं. म्हणजे आपण जो घरामधून कोरडा कचरा टाकतो त्याच्यापासून अनेक गोष्टी तयार करता येतात. पहिली गोष्ट, कोरडा कचऱ्यामध्ये ज्या ज्या वस्तू आपण टाकतो, उदाहरणार्थ प्लास्टिक बाटल्या टाकतो, या रिसायकलिंग करता येतात, त्याच बाटल्यांपासून नव्या बाटल्या, काचेचे पदार्थ टाकतो, त्याचं रिसायकलिंग करता येतं. बडोद्याला एक प्लॅन्ट आहे, बडोदा जो आहे ना, या बडोद्यामध्ये एका इंजिनियर झालेल्या मुलाने एक प्लॅन्ट उभारलेला आहे की आपण हा जो कचरा, कोरडा कचरा टाकतो ना, तो काय करतो, या कोरड्या कचऱ्याला क्रेशरमध्ये पूर्ण मातीसारखं हे करतो आणि त्याच्यापासून विटा तयार करतो. त्याच्यानंतर मी हैदराबादमध्ये हैदराबाद हैदराबादमध्ये एक स्वयंसेवी संस्था आहे, तिने एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे. काय प्रोजेक्ट तयार केलेला आहे की हे जे भाजीपाला असतो ना आपला, या भाजीपाल्याचं जे वेस्ट मटेरियल राहतं ना, हे वेस्ट मटेरियल पूर्ण गावातून ते जमा करतात आणि ह्या वेस्ट मटेरियलला स्वच्छ करून ते प्राण्यांना खाऊ घालतात, गाई म्हशी यांना खाऊ घालतात. असे अनेक प्रोजेक्ट या देशामध्ये चालू आहे. याचा उद्देश असा आहे की जगामध्ये आता सर्वात मोठी समस्या अशी आहे की आपण निर्माण केलेला जो कचरा आहे, हा कचरा याची विल्हेवाट कशी लावायची. कारण प्रत्येक शहराच्या बाहेर कचरा साठवणारे मोठमोठे डम्पिंग ग्राउंड तयार झालेले आहेत आणि हे ग्राउंड इतके मोठे झालेले आहेत की तिथं आता कचरा ठेवायला जागा राहिलेली नाही आणि या कचऱ्यामुळे संपूर्ण आजूबाजूच्या शहरामध्ये प्रदूषणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून जर कचऱ्याची विल्हेवाट लावायला, कारण आता कचऱ्यामध्ये फक्त ओला कचरा सुका कचरा राहिलेला नाही, आता ई कचरा, कारण आपल्या घरामध्ये अनेक ई वस्तू आलेल्या आहेत. उदाहरणार्थ टी व्ही आहे, खराब झाली, आपण कचऱ्यामध्ये टाकतो. फ्रीज आहे, कॉम्प्युटर आहेत, प्रिंटर आहेत, मोबाईल आहेत, या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत, हा सर्व ई कचरा आहे. आणि या ई कचऱ्यामध्ये अत्यंत घातक वस्तू असतात, अत्यंत घातक असे वायू असतात, अत्यंत घातक असे धातू त्याच्यामध्ये वापरलेले आहेत. जर त्यांचं योग्य पद्धतीने विघटन केलं नाही तर हा कचरा आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत घातक ठरू शकतो. म्हणून या ई कचऱ्याचं देखील व्यवस्थित असं विल्हेवाट झाली पाहिजे. आता उदाहरणार्थ प्लॅस्टिकची पिशवी आहे, या प्लॅस्टिकच्या पिशवीचं आयुष्य किती असेल? पाचशे वर्ष. ही जी कॅरी बॅग आपण वापरतो, ही कॅरी बॅग तुम्ही जमिनीत जरी पुरली तरी पाचशे वर्ष जशीच तशी राहील. म्हणून सरकारने काय सांगितलंय की जी पॉलिथिन तुम्ही वापरणार ती ऐंशी मिलीमीटरपेक्षा कमी असली पाहिजे, तिची जाडी म्हणजे एकदम थिन किंवा पातळ असली पाहिजे, जेणेकरून तिचं लवकरात लवकर विघटन होईल.
परंतु ज्या जाड पॉलिथिन असतात या जाड पॉलिथिनचं पाच पाचशे वर्ष विघटन होत नाही. आणि या पॉलिथिनचा जो कचरा आहे तो इतका महाभयंकर आहे, तर आपल्याकडे या रस्त्यावर फिरणाऱ्या गायी आहेत किंवा गुरं आहेत, प्राणी आहेत, यांना आपण वस्तू टाकतो पॉलिथिनमध्ये, त्या वस्तूसोबत ते पॉलिथिन खाऊन घेतात. त्यांच्या पोटामध्ये पॉलिथिनचे गोळे सापडलेले आहेत. किंवा या ज्या पॉलिथिनच्या पिशव्या आहेत, या ज्या ड्रॅनेज सिस्टीम असते आपल्या गटारी वगैरे असतात, त्याच्यामध्ये जाऊन थांबतात, ते या गटारींना ब्लॉक करतात. तर प्लॅस्टिकचा जो कचरा आहे ती महाभयंकर समस्या आहे. म्हणून अनेक ठिकाणी प्लॅस्टिक बंदी आणण्याचा प्रयत्न सरकारने केला, दंड केले, हे केले, ते केले.
झोप लागते.
प्रत्यक्षामध्ये सरकारच्या प्रयत्नांना यश आलं नाही, कारण आपण सरकारला कधीच साथ देत.
झोप लागते.
आपण कापडी पिशवी घेऊन बाजाराला जाऊ शकतो, कापडी पिशवी असते तरी आपण ती पिशवी मागतो, कॅरी बॅग मागतो.
काल आवडलं. मला आवडलं.
तर पहिली गोष्ट, या अभियानाचा उद्देश काय, तर एक लक्षात घ्या, या अभियानाचा उद्देश आहे तुम्हा आम्हाला जागृत करणं.